देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे आपण त्यांचा विरोध केलेला आहे आता काय विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्तेलाच भांडावं लागत असत मग तो कोणी पण असू द्या आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्तेत ते होते म्हणून केला ते जर सत्यतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही एक ती नियतीचीच म्हण आहे की जो सत्य ते त्यालाच भांडावं लागत असतो आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळे त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे आरक्षणाचा मग काही काही समाज असेल तुम्ही महादेव कोळी समाज असेल राजपूत समाज लिंगायत समाज असेल बांजारा समाज असेल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाचे आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे हा नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहे हे बघा वैचारिक मतभेद वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत विषय वेगळा त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू दे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर डिक्लेअर करणार आहे सामूहिक आमरणपोषणाची अंतर्वालीत हे फायनल आहे शंभर टक्के अंतर्वालीत होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईतही आमर अनुपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच पोरांचा संबंध नव्हतं आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी मराठा समाजाचा संबंध नव्हतं जरा आली कोण चालत म्हणजे मागच्या वेळेस आपण थोडं पुढं जायचं होतं पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं पुन्हा देशाने बघितलं नसत सोडणार नाही पुन्हा मी आरक्षण घेतल्या समाजाचं अधिकार हे हो बघा ते आपण कधीच भांडत नाहीत असत ज्याला त्याला अधिकार मी आज म्हणलो घेऊ शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीना सामान्य एक वाईट शब्द गेले नेते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसते त्यांचे नाही okay. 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 ना आमचे नाही आणि आता हे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजत आहेत ना त्यांना तर पक्क ओळखलं आता ओबीसीने हे कशासाठी होते काय मागणी केली आणि काय मागते हे गोरगरीबाचे लेकर सुधरावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध आहे समाज म्हणलो आम्ही ना आम्हाला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा हे थोडेफार नेते ते असते आमच्या तर आमचे येत ना दोन चार त्यांना काय नाव ठेवा आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना गोरगरीब बोर्गर, मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल त्या आम्हाला विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढाई यशस्वी करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही मायाच मागा लागलीत बरं आमचेच अरे आपल्या लेकराला मागू लागा यार बोलू लागा मग तुमचं काय तर नंतर दोन कान खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण मिळाल्यावर बोलून घेऊन दोन कान खाली लावा चालतं ती वेळ आहे का आज समाज स्वतःची लेकरं मोठी होईत म्हणून झुंजतोय रिअल सांगतो ना दादा हे मी पोटतडकी शब्द सांगतो आज मराठा समाज गावखेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकदीने संघर्ष करतो आणि त्याची कशात बी तयारी काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकते ना गोरगरीब बाहेर निघला होता काल आणि सांगितलं पण नव्हता आधी मग अचानक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरीब मराठी आपले लेकर मोठे व्हाय जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे की जाऊ दे यार आपण गोरगरीब लेकर मोठे होते आणि आरक्षण मिळू आयुष्यात आपल्याला नाही करता आलं काही आडू पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसल लढायचं घरात बसू मग ते भयात माग लागत येत कोणाला उठी देत आणि माया मागं लावायला लावते पण माझ्यावर का परिणाम होणार नाही ते माझ्या गोरगरीबाचा माझ्यावर विश्वास येईल आणि मी गरिबासाठी लावणार तुम्हाला काय टेका करायचंय करा आंदोलन संपल्यावर बघू बघणार आहे सोडणार नाही तुम्हाला